दादा नमस्कार.
हा, या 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 बसा.
एक्क्याण्णव त्रास वगैरे काही नाही ना?
हा, नाही.
काय ते सगळ्यात महत्वाचं.
एक्क्याण्णव आहे.
एक्क्याण्णव त्रास वगैरे काही नाही ना?
हा, नाही.
काय ते सगळ्यात महत्वाचं.
एक्क्याण्णव आहे.
केलेली आहे. एवढंच काय तर जे अनंतराव थोपटे आहेत माजी मंत्री काँग्रेसचे, त्यांचं या ठिकाणी सत्कार करतायत बापू आणि त्यांच्यासाठी काही उपहार भेट देखील त्यांनी वस्तू आणलेली आहे.
ए नाना कुठे?
अशा पद्धतीने
बापू बापू
बापू उजवीकडे.
विजय शिवतारे या ठिकाणी
इम्पॉर्टंट काम आहे,
बापू तडत.
विजय शिवतारे आज बोरवेल्ला मुळशीच्या दौऱ्यावरती आहेत आणि
काँग्रेसचे जे आमदार आहेत
ऑडिओ येत नाहीये.
अनंत थोप
इम्पॉर्टंट एकदम काम इम्पॉर्टंट.
संग्राम थोपटे यांच्या घरी आलेले आहेत आणि
अनंत थोपटे यांची भेट ते घेत आहेत.
ऑडिओ येत नाही.
देखील केलेली आहे.
ऑडिओ जातोय.
माजी मंत्री अनंत थोपटे
अर्थातच बारामती
दोन दोन
यांना भेटण्यासाठी विजय
लोकसभा मतदारसंघात
हा.
शिवतारे खरं तर बोरवेल्ला मुळशी दौऱ्यावरती असताना ही राजकीय भेट आहे.
महत्वपूर्ण यांचं एक रोल असतो आणि चर्चा त्यांची सुरू आहे.
बापू भेट घेतली.
बापू काय म्हणतात?
मला नको, मला वाटते आपण बाहेर बोलू.
बापू बापू आपण आनंद साहेब काय म्हणणं, आशीर्वाद दिलाय तुम्ही, कशा पद्धतीने भेटीगाठी तुम्हाला लोकांच्या वाटले?
साहेबांना नाही बोलता.
काय झालं?
त्यांचं म्हणणं आहे की बापू आलेत भेटायला, काय पद्धतीने आशीर्वाद द्याल बापूंना?
आणि आशीर्वाद आहे आमचा.
बापूंना आशीर्वाद आहे.
काही जुनी आठवणी देखील त्यांनी तुम्हाला दिलेले आहेत, ज्या पद्धतीने शरद पवारांनी तुमच्यावर संपूर्ण हे केलेलं होतं ते काही जुन्या आठवणी.
शरद पवार आम्ही त्यावेळेस होतो, त्यावेळेस शरद पवार आमच्या विरोधात होते, शेवटपर्यंत विरोधात होते आणि दिल्ली माझ्याबरोबर होती. अशा वेळेस माझा पराभव झाला. तो कसा झाला, काय झाला सगळ्यांना माहिती आहे. अशी परिस्थिती पूर्वी होती. आता काय झालं आहे, या ठिकाणी शरद पवारची मुलगी उभी आहे,
आहे.
नंतर त्या अजित पवारची
पत्नी
पत्नी,
डोकं येतं तुझं.
शरद पवारची बायको उभी आहे. अशा पद्धतीने आता शिवतारे उभी आले, म्हणजे तीन झाली.
बर,
तुमचा आशीर्वाद कुणाला असणार आहे?
तुमचे तुमचा आशीर्वाद कुणाला असेल?
असं आहे. आता मी विचार करतोय आता की हे कसं करायचं आता, अजून विचार नाही मी फायनल केला, फायनल विचार करतो मी.
डोकं.
बर बर.
ठीक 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 जास्त.
शरद पवार देखील काही दिवसा अगोदर तुम्हाला भेटून गेलेले आहेत, चर्चा केली त्यांच्याशी,
हे पण द्या.
मला भेटले ते, मला फक्त भेटले, मी काय त्यांना बोललो नाही.
काय म्हणले?
मला ते भेटून गेले आणि जुन्या आठवणी सांगायला लागली, तुम्ही आता हिंडता का? म्हणलं आता एक्याण्णव आहे, मी हिंडतो.
एवढी चर्चा झाली माझी.
साहेब, आपला मुलगा आता काँग्रेसचा आमदार आहे. अर्थात आता जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी फायनल आहे.
हा, मी आता काँग्रेस मी काँग्रेस बदललेली नाही, मी शेवटपर्यंत काँग्रेस.
बर, पण मग महाविकास उघा- आघाडीचा उमेदवार म्हणून सुप्रिया सुळेंना मदत करणार का?
मग आता उमेदवार तुम्ही सुप्रिया सुळेंना मदत करणार, काय करणार, पुढची भूमिका काय असते?
कशाला जास्त नको नको ना.
नाही नाही ऐका.
बाबू, तुम्ही सांगा, काय आशीर्वाद मागितला?
नाही नाही नाही, तुम्ही त्यांनी आशीर्वाद दिले, संपलं.
चला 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 चला.
या ठिकाणी विजय शिवतारे.